आणि आपण कुठं आहोत? आज आपल्या नवापूर शहरांची रस्त्यांची अवस्था काय आहे? आज आपल्या नवापूर शहरामध्ये मेडिकल अवस्था काय आहे? आज नवापूर शहराची ट्रॅफिक समस्या काय आहे? एखाद्या वेळेस एखाद्या पेशंट बीमार असेल आणि तो ॲम्ब्युलन्समध्ये जर पेट्रोल पंपवरून निघाला आणि गांधी पुतळा जर पास करायचा असेल तर वीस ते पंचवीस मिनिटं लागेल. गोष्ट खरी आहे का खोटी आहे? मग मागे खलील भाई आणि मिनलताई या नगरसेवक म्हणून त्यांनी काउन्सिलमध्ये विषय मांडला की नवापूर नगरपालिकेची ट्रॅफिक समस्या हल करावी. त्या विषयावर काउन्सिलने बैठक घेतली, आर टी ओ आले, पी I आले, पंचायत पंचायत समितीचे बी डी ओ आले, त्यांनी प्रस्ताव तयार केला आणि कलेक्टर कार्यालय, एस पी कार्यालयाला पाठवला. तो प्रस्ताव तयार करून ट्रॅफिक समस्या थोड्या प्रमाणात हल करण्यासाठी तो प्रस्ताव नवापूर नगरपालिकेला दिला, परंतु यांनी आजपर्यंत तो लागू केला नाही आणि आज नवापूर शहरामध्ये ट्रॅफिकची गंभीर समस्या आहे. मागील दोन वर्षापूर्वी साडेसहा कोटीचे रस्ते या नगरपालिकेने या काउन्सिलने बनवले, त्या दोन महिन्यात धुतले गेले, दोन महिन्यात खड्डे पडले, सगळे पैसे वाया गेले. त्याचबरोबर नवापूर नगरपालिकेमध्ये खलीलभाई आणि मिनलताई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर अशोक ऑइल पर्यंत एक रस्ता रस्ता बनवला. एक कोटीचा रस्ता होता आणि कॉन्ट्रॅक्टरही चांगला होता. तो आमचा मित्रच आहे प्रकाश बंजारा, त्याला प्रकाश सेठ म्हणतात. तो रस्ता आजही जसा ना तसा जसा ना तसा एक घोड्यासारखा उभा आहे. सांगायचा अर्थ असा, त्याच रस्त्याबरोबर यांनी साडेसहा कोटीचे रस्ते बनवले, ते दोन महिन्यात पाण्यात धुतले गेले आणि तो रस्ता आजही दोन वर्ष उभा आहे. नवापूर शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे की विचार करा की हे रस्ते का धुतले गेलेत, कारण रस्त्यांची क्वालिटी बरोबर नव्हती. का न का बरोबर नव्हती? ही जबाबदारी कोणाची होती? स्थानिक नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील की नगरपालिकेचे कर्मचारी असतील, परंतु त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांच्यामध्ये टक्केवारीच्या प्रमाणात जास्त होतं. नवापूर शहरात एप्रिल महिना आला की विविध एरियांमध्ये पाणी टंचाई होते. भारत स्वतंत्र झाल्यापासून आमदार, खासदार, मंत्री हे होते ना, मग यांनी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती. नवापूर शहराला येणारे शंभर वर्ष पाणी पुरेल अशी व्यवस्था करायला पाहिजे होती. शरद दादा त्या विषयावर बोलणार आहेत, पाच टी एम सी पाण्यावर. हे कसे लबाड आहेत, हे लबाड लांडगे आहेत हे तुम्हाला मी सांगतो. आपल्या शहराला पाणी पुरवठा कुठून होतो? केटी विहीरमधून.
तीन मार्च दोन हजार अठरा रोजी यांनी तो केटीव्ही रिपेअर करण्यासाठी एकोणपन्नास लाख रुपयाचे निधी आणून खर्च केला आणि बंधारा रिपेअर केला. लगेच चार सात दोन हजार एक एकोणावीसला परत एकसष्ट लाख रुपये आणून यांनी बंधारा रिपेअर केला. मला सांगायचं तुम्हाला हे आहे की हा केटीवीर केटीवीर एक कोटी दहा लाख रुपये खर्च करून एका सहा महिन्याच्या अंतरावर यांनी हा बंधारा रिपेअर केला आणि पाणी आज पण तिथं थांबत नाही, पाण्यामध्ये गळती चालू आहे. का म्हणून यांनी तो पैशाने त्याच्या मागे दुसरा केटीवीर का म्हणून यांनी उपलब्ध केला नाही, दुसरा केटीवीर का म्हणून बनवलं नाही? नवापूर शहराची पाण्याची समस्या हल झाली असती ना. त्याचप्रमाणे लहान चिंचपाडा येथे पाण्याची टाकी आणि पाईपलाईन केली आहे. त्या पाण्याच्या टाकी आणि पाईपलाईनमध्ये एकाही थेंब पाणी थांबत नाही. तिथंही यांनी टक्केवारी, तिथंही त्या त्या कामामध्ये भ्रष्टाचार, तिथं पाणी मिळत नाही त्या लोकांना. मागे पावसामध्ये इस्लामपुरा भागामध्ये पाणी शिरलं आणि लोकांच्या समाज उपयोगी सगळा सामान वाहून गेला आणि लोकांच्या बोजवारा उडाला. मला हे म्हणायचे आहे, नवापूर नगरपालिका काय करत होती जेव्हा हायवे बनवत होता आणि नाला पुरले गेला तर त्यावेळेस तुम्ही का म्हणून लक्ष दिलं नाही? त्या लोकांच्या कोणी कैवारी नाही का? ही नगरपालिका अंधेरी नगरी आणि चौपट राजासारखं चाललेलं आहे. खास करून नवापूर शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे, हे बघा रात्र वैरायची आहे, डोळ्यात तेल टाकून काम करावं लागेल. या नवापूर नगरपालिकेने, या काउन्सिलने पूर्ण नवापूर शहरच विकून खाल्लेलं आहे असं म्हणणं तर वावगं ठरणार नाही. पूर्ण नवापूर शहराची वाट लावून टाकलेली आहे. मागे यांनी फायबरचे न्याहाणी घर, मोबाईल शौचालय आणि स्त्री पुरुषांची शौचालय यांनी आणली. एक कोटी अठ्ठ्याऐंशी एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये ते गावामध्ये कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही तुम्हाला दिसत असेल, ते एकही शौचालय आज सुरू नाही. ते सगळी शौचालय कुठे गेली? एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा फार मोठा भ्रष्टाचार यांनी केलेला आहे. त्यांच्याकडे ते जेव्हा मते मागायला येतील त्यांना हा हा जाब विचारायचा की ती न्याहाणीघर, ती शौचालय कुठे गेली? त्यापैकी एक शौचालय मी एक अहवाला जात असताना उकाळाबारीजवळ गुजरात महाराष्ट्राच्या सीमेवर वन विभागाच्या कार्यालयाजवळ एक शौचालय मी तिथं पाहिलं. ते शौचालय तिथं कसं गेलं? म्हणजे या लोकां या लोकांनी नवापूर नगरपालिकेचा पूर्ण बोजवारा उडवलेला आहे. त्याचप्रमाणे नवापूर शहरामध्ये जर आग लागली तर फायर फायटर यांच्याकडे व्यवस्थित नाही, फायर फायटर वेळेवर पोहोचत नाही, ॲम्ब्युलन्स नाही, सब वाहिनी नाही, पाण्याच्या टँकर नाही. मग आपण या सगळ्या हा लपेष्टा सहन करून आपण यांना जाब का म्हणून विचारत नाही? यांना जाब विचारला पाहिजे. नवापूर नगरपालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे. काही माफियांनी नवापूर नगरपालिका घेरून ठेवलेली आहे. त्यांच्यामधून नवापूर नगरपालिका मुक्त जर करायची असेल तर आपल्याला शरददादांना मतदान करावं लागेल.
मी ही जी माहिती दिली याच्यामध्ये कदाचित तुम्ही बोर झाले असाल, परंतु हा फार महत्त्वाचा मुद्दा होता. या लोकांनी पाच वर्ष सतत भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार केलेला आहे. शरददादांनी हा विकास पुरुष आहे शरददादा, त्यांना मतदान करावं लागेल. मागील अडीच वर्षामध्ये शरददादांनी एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणून या नवापूर तालुक्यामध्ये विकास कामं केलेली आहेत. परत काही हे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, त्यांच्या बगल बच्च्यांनी व्हॉट्सअपवरून बदनामी चालवलेली आहे की शरददादा जर निवडून येतील तर गुंड वृत्ती माजेल, शरददादा जर निवडून येतील तर लोक दहशतीमध्ये जगतील. मी त्या बगल बच्चांना सांगू इच्छितो, खबरदार जर तुम्ही शरददादांबद्दल खोटी बदनामी केली तर आम्ही ऐकून घेणार नाही. शरददादा दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आमदार होते. दादांनी कुठल्या व्यापाऱ्याला ना कुठल्या नागरिकांना त्रास दिलेला आहे. दादा या विषयावर तुम्हाला बोलावं लागेल आणि या लोकांना जाब विचारावं लागेल, कारण हे लोकांकडे मुद्दे नाही, या लोकांकडे विकास काम नाही, म्हणून एक खोट्या भूलतापा देऊन आप-, आपल्याला भूलतापा देऊन मतं मागायला येतील. म्हणून मी तुम्हाला शरददादांकडनं ग्वाही देतो की आम्हाला नवापूर शहरामध्ये दहशतमुक्त वातावरण पाहिजे. रात्र वैऱ्याची आहे, तरुण मंडळी इथं आलेली आहे, बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, बघा या लोकां या लोकांची हवा निघालेली आहे, या लोकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्या लोकांनी दादांना अडचण आणण्यासारखी सा-, साठी सारख्या नावाचा उमेदवार उभा केला, जेणेकरून लोक गडबडतील आणि दादा दादांऐवजी त्याला मतदान करतील. तुम्ही किती प्रयत्न करा, तुम्ही सक्सेस होणार नाही, कारण मतदारांनी ठरवलेलं आहे यावेळेस मतदार हा ग्लासाच्या चिन्हावर मतदान करणार आहे. आज तुम्ही सांगत असाल की तुम्ही जाहीर सभा ही सरदार चौक किंवा लाईट बाजारमध्ये का नाही घेतली? इथं आलेल्या तमाम नागरिकांना मी सांगू इच्छितो, या लोकांनी दहा दिवसापासून रोजची सभेची परवानगी काढून ठेवलेली आहे की जेणेकरून आम्हाला सभा तिथं घेता येऊ नये. अहो, दादांवर प्रेम करणारी ही जनता, दादांनी कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जर सभा घेतली असती ना तर हा समुदाय खेचून आला असता. मित्र हो, वडीलधाऱ्या मंडळींना समजून सांगा, वीस तारखेला मतदान करायला जाल, त्या ई व्ही एम मशीनकडे निरखून बघा, त्या ठिकाणी बारा उमेदवार आहेत. बारा उमेदवारांपैकी अकरा उमेदवार हे चिकणे आहेत आणि एकच उमेदवार दाढीवाला आहे. म्हणजे त्या कारण कसं आहे, हे आपल्याला उल्लू बनवण्यासाठी सारख्या नावाचे उमेदवार दिलेला आहे. म्हणून आम्ही प्रत्येक सभेमध्ये सांगतो की मतदान करताना त्या ठिकाणी दाढी बघा, नऊ नंबरच्या चिन्ह ब-, नऊ नंबर बघा आणि त्या ठिकाणी ग्लासाचं चिन्ह बघा आणि त्या ग्लासाच्या चिन्हावर बटन दाबून दादांना मतदान करा, ही मी तुम्हाला विनंती करतो.
हे बघा, मागे मी जामंजरला गेलो होतो, तिथं आदिवासीमध्ये एक मस्त फार मस्त एक गाणं लागलेलं होतं की काचा गिलास बोटन दाबी दे दादा दे का तडाखो. तर दादांचा तडाखा वीस तारखेला तुम्ही बघून घ्या आणि दादा शंभर टक्के विजय होणार आहेत. आजच्या दिवशी मी इथंच थांबतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि आपणही मला ऐकून घेतलं.